काठी हे akkalkuwa तालुक्यामध्ये आणि nandurbar जिल्ह्यामधलं आणि सातपुड्यामधलं चौथ्या रांगेतलं गाव आहे. आणि काठी हे संस्थानिकांच्या राजधानीचं गाव होतं आणि या ठिकाणी संस्था संस्थाना म्हणजे राजे जे होते आदिवासी राजे यांनी बाराशे सेहेचाळीसपासून होळी सण साजरा करायची सुरुवात केली होती. आता त्याला खूप वर्ष झाले. ही पारंपरिक होळी आहे, ज्या पद्धतीने सुरुवातीपासून माणूस हा पारंपरिक पद्धतीने आपल्याला जे कुदरतने किंवा निसर्गाने दिलेलं आहे त्याचे परतफेडमधून त्याचे उपकार आपल्यावर आहे म्हणून पालणी करतात आणि होळी माताला ते त्या ठिकाणी जाऊन त्याचे उपकार मानतात. अशा पद्धतीने हे वर्षानुवर्ष पिढ्या पिढ्या चालत आलेला हा होळीचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे आता तरी थोडीफार लाईटची सोय आहे, यापूर्वी तर लाईट पण नसायची, त्याच्यामुळे पुनवच्या रा उजाळामध्ये ही होळी साजरी करत होतो. यावेळेस बरेच अधिकारी पण येत होते, त्यावेळेस कलेक्टर, सी ओ आणि इतर अधिकारी पण यायचे. आणि खरं म्हणजे मला खंत वाटते की एवढा हा चांगला सण आहे, पण शासन याकडे इतकं दुर्लक्ष करतं की दरवर्षी आम्ही मागणी करतो की होळी उत्सवासाठी इथे प्रेक्षक गॅलरी पाहिजे, बाहेरून बाहेरून पर्यटन येतात, जिल्ह्यामधून लोक येतात, अधिकारी येतात, सगळे येतात, त्याने बसायची व्यवस्था आम्ही करू शकत नाही. ते साधारण आम्ही जे शॉपिंग आहे त्याच्यावर एक टेंट टाकतो आणि आलेल्या सगळे अधिकारी किंवा ज्यांना थोडंफार बसायची आम्ही व्यवस्था करू शकतो. पण एवढंच म्हणणं आहे की एवढा मोठा चांगला सण उत्सव आहे तर शासनाने या ठिकाणी थोडीफार व्यवस्था केली पाहिजे आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आपण पर्यटन किंवा आलेले जे भाविक आहेत यां यांच्यासाठी व्यवस्था करू शकू. या ठिकाणी दरवर्षी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. एका रात्रीसाठी या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र, एम पी, गुजरात, राजस्थान इथून तर लोक येतात, पण पुणे, मुंबई आणि इकडनं सुद्धा अभ्यास करण्याची बरीच मंडळी येते आणि त्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. तर याकडे शासनाने थोडं लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.